नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी एक खान्देशी रेसिपी दाखवणार आहे. ही भाजी पाहिली असेल तुम्ही, तुम्हाला नाव माहीत नसेल किंवा काहींनी ओळखलं असेल, हिला आंबटचुका म्हणतात. खानदेशमध्ये विशेष करून ही भाजी मिळते आणि आता बऱ्याच ठिकाणी मिळायला लागली. तर तिची वेगवेगळे प्रकार कसे करायचे आजच्या रेसिपीत मी तुम्हाला आंबटचुक्याचं बेसन दाखवणार आहे. खानदेशमध्ये अगदी झटपट संध्याकाळच्या वेळेला शेतातून थकून आल्यानंतर तिचं बेसन केलं जायचं. ही भाजी आंबट असते म्हणून तिला आंबटचुका म्हणतात आणि तिच्यात सी जीवनसत्व खूप चांगल्या प्रकारे असतं. ही मी माझ्या गार्डनमध्ये लावलेली आहे, कारण ती नेहमी आपल्याला मिळत नाही म्हणून मी माझ्या गार्डनमध्ये तिला अशी छोट्याशा टबमध्ये लावलेली आहे. तर ती असं ताजी ताजी पानं पानं घेऊन आली मी. आता मी ती कशी करायची ती दाखवते. तिचं बेसन कसं करायचं, दादरच्या भाकरसोबत खूप सुंदर लागतं, तर आपण ते बघूया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आपल्याला अगदी सोप्या पद्धतीत करायची आहे ती. थोडीशी मोहरी टाकली, थोडंसं जिरं, लसूण, त्यानंतर 2 मिरच्या कापलेल्या आहेत, कांदा अगदी थोडंसं करायचं आहे, त्यामुळे मी 1 कांदा 2 मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जास्त करायचं असलं तर तुम्ही मिरची आणि कांद्याचं प्रमाण वाढवू शकता. थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे, जवळ पाणी घेऊन ठेवायचं आहे. ही भाजी डाळ घालूनही करतात. पुढील येणाऱ्या व्हिडिओत पाहत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओत तुम्हाला खान्देशी रेसिपी पाहायला मिळतील. आणि आंबट चुक्याची डाळ घालून भाजी कशी करतात तीही खूप सुंदर लागते, तीही मी दाखवणार आहे. थोडी हळद घालायची आहे, खूप जास्त घालायची नाही आहे. आणि आपल्याला ही भाजी त्यात टाकायची आहे. मस्त ताजी ताजी भाजी तोडून आणली मी, हे पहा. ती टाकल्याबरोबर लगेच तिला वाफ येते. आणि त्यात आपल्याला थोडं पाणी सोडायचं आहे. आपल्याला बेसन किती करायचं आहे त्या अंदाजानुसार पाणी सोडायचं आहे. ही भाजी आंबट असते, त्यामुळे एक लक्ष ठेवायचं आहे, सूचना लक्षात ठेवायची आहे. मीठ थोडं कमी घालायचं आहे, कारण भाजी खारट होऊ शकते आंबटपणामुळे, म्हणून थोडं घालायचं आहे मीठ. आणि याला उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर त्यात आपल्याला बेसन पीठ कसं कालवायचं आहे ते मी दाखवते. हे पहा, उकळी आलेली आहे मस्त. उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे, बेसन पीठ जवळ घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडं थोडं त्यात टाकायचं आहे आणि असं अगदी पटापट हलवायचं आहे.
आणि आपल्याला गाठ पडू द्यायची नाही आहे, हे काळजी घ्यायची आहे. ज्या पद्धतीत खानदेशमध्ये घेरून बेसन करतात त्या पद्धतीत कोणाला माहीत नसेल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला घेरून बेसन कसं करतात खानदेशी ते देखील दाखवेल. हे पहा, मस्त असं गरम गरम बेसन अगदी तयार आहे. एकच मिनटं वाफ येऊ द्यायची आहे झाकण ठेवून आणि आपण लगेच आपलं बेसन तयार आहे. मस्त असं 2 मिनटं वाफ आली आहे. आपण बेसन काढून घेऊया वाटीमध्ये. गरम गरम बेसन, दादरची भाकर हा खानदेशमधला खूप सुंदर असा मेवा आहे. एकदा नक्की करून पहा. यात खूप चांगल्या खानदेशमध्ये अशा पौष्टिक भाज्या येत होत्या आणि त्या खाल्ल्या जात होत्या संध्याकाळच्या वेळेला. अगदी थकून शेतातनं आल्यानंतर असे सुंदर सुंदर मेनू पौष्टिक केले जायचे. दादरची भाकर, लिंबू, कांद्याची पात, मस्त असं जेवण अगदी झकास होतं. एकदा करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा खानदेशी रेसिपीमध्ये.